नमस्कार, मी डॉक्टर सौ शोभा अरुण उंचेगावकर, औरंगाबाद. कालयवनाचा नाश. शौनक ऋषींनी सुतांना संपूर्ण श्रीकृष्ण सांगण्याची विनंती केली. मग शौनक म्हणाले, मथुरा ही अत्यंत सुंदर नगरी होती. लक्ष्मीचा तिथे सदैव निवास होता. धनधान्याची सुबत्ता होती. पृथ्वीवरील सर्वोत्तम स्थानापैकी मथुरा ही एक सर्वोत्तम नगरी होती. एवढं असून सुद्धा श्रीकृष्णास मथुरेचा त्याग का करावा लागला? हा कालयवन कोण होता? त्याने असं काय केलं की ज्यामुळे श्रीकृष्णास चारी बाजूने समुद्राने वेढलेल्या द्वारका नगरीत आसरा घ्यावा लागला? मुनिवर, आमच्या शंकाचं निरसन करावे व संपूर्ण माहिती आम्हाला सांगावी. मग शौनकांची जिज्ञासा ऐकून सूत प्रसन्न झाले आणि म्हणाले, तुमची उत्कंठा अगदी स्वाभाविक आहे. भगवान श्रीकृष्णाबद्दल आपला आपला भक्तिभाव बघून मी अत्यंत प्रसन्न झालो आहे. महर्षी वेदव्यासांनी जे मला कथन केले आहे ते मी आता आपणास सांगतो. मग महर्षी गर्ग हे वृष्णी आणि अंधक वंशाचे गुरु होते. गर्गाचार्य हे यादवांच्या जमात असून त्यावेळी त्यांची स्त्री ऐन तारुण्यात होती. परंतु गर्ग ऋषींचे लक्ष तपश्चर्येकडे असल्यामुळे ते आपल्या तरुण स्त्रीकडे मुळीच पाहत नव्हते. या त्यांच्या वृत्तीवरून यादव त्यांना नपुसक असे म्हणू लागले. यादवांची ती निंदा ऐकून गर्गमुनींचा राग आला मुनींना राग आला आणि त्यांनी बारा वर्षापर्यंत लोहचूर्ण खाऊन शंकराची आरा उपासना केली. गर्गाचार्यांच्या घोर तपश्चर्येमुळे शिवशंकर प्रसन्न झाले आणि त्यांनी वर दिला की तुम्हाला महातेजस्वी पुत्र होईल, जो अंधक आणि वृष्णी वंशापासून विजय मिळवेल. वृष्णी वंशीय तर त्याच्या भीतीने पळून जातील. याच दरम्यान महर्षी गर्ग यांना शंकराचे वरदान मिळाले होते आहे. ही बातमी यवनराजास समजली. यवनराजाचे ऐश्वर फार मोठे होते, पण पुत्र नसल्यामुळे तो अत्यंत कष्टी होता. यवनराजा गर्गमुनींना अत्यंत श्रद्धेने आणि नम्रतापूर्वक आपल्या राजमहालात घेऊन आला.
यवन राजाने आपल्या रूपवती पत्नीस गर्गमुनींच्या सेवेस पाठविले. गर्गमुनींनी यवन राणी बरोबर संबंध प्रस्थापित केला आणि राणी गर्भवती झाली. राणीस लोखंडाप्रमाणे मजबूत बलशाली पुत्र झाला. तो रंगाने काळा असल्यामुळे त्याचे नाव कालयवन ठेवले. रंगरूपाने तो साक्षात काळच वाटत होता. कालयवन गर्गमुनींचा वरदपुत्र असल्याने त्याच्या हातून यादवांचा नाश होईल असा जरासंघास भरवसा उत्पन्न झाला व म्हणून त्याने कालयवनास श्रीकृष्णाच्या पारिपत्यासाठी पाठवण्याची ताबीत केली. काही काळाने यवन राजा मृत्यू पावला मृत्यू पावला आणि कालयवन सिंहासनावर आला. त्याने सुद्धा युद्ध करायची इच्छा प्रकट केली. त्याने ब्राह्मणांना विचारले की मी कोणाशी युद्ध करू? तेव्हा नारद मुनींनी त्याला वृष्णी आणि अंधक वंशीयाबद्दल सांगितले. नारदानी श्रीकृष्णास कालयवनाच्या मनुष्याची माहिती दिली. कृष्ण कालयवनाची प्रतीक्षा करू लागला. पराक्रमी कालयवन आपल्याबरोबर शक, तुषार, दरद, पारद, शृंगरा, खस, पहलव इत्यादी राजांना घेऊन प्रचंड मोठे सैन्य घेऊन मथुरेवर चालून आला. त्याच्याबरोबर अगणित हत्ती, घोडे, उंट होते. ह्या प्रचंड सेनेमुळे तो धुरळा हवेत उडायला उडायचा. त्यामुळे सूर्य झाकाळून गेला. दिवसा सुद्धा रात्रीचा भास होत होता. हत्ती, घोडे, उंटाच्या मलमूत्राची एकच नदी वाहू लागली. ह्या नदीचे नाव अश्वकृत असे पडले. कालयवन आपल्यावर चाल करून येत आहे हे समजताच मथुरेतील लोक अत्यंत भयभीत झाले व त्यांनी कृष्णाकडे जाऊन हा अनर्थ टाळण्याची त्यास विनंती केली. कृष्णाने सर्व यदुवंशीयांना एकत्र बोलावले व आपल्यावर आलेल्या संकटाची त्यांना कल्पना दिली. कृष्ण म्हणाला, कालयवनास भगवान शिवशंकराचा वर मिळाल्यामुळे मी त्याचा वध करू शकत नाही. नारद मुनींनी सांगितलं आहे की मथुरेतील आपलं वास्तव्य आता संपुष्टात आलं आहे. तसेच कालयवनाने अनेक राजांना आपल्याला वश करून घेतले आहे. अनेक राजे यदुवंशीयांचा द्वेष करतात. आपले अनेक बंधू बांधव मारले गेले आहेत. आता यापुढे शांतीपूर्वक मथुरेत राहणे कठीण आहे. आपण आपला विकास करू शकणार नाही. प्रत्येक वेळी नवीन शत्रूबरोबर लढण्यास आपण नष्ट होऊ. तेव्हा मथुरेचा त्याग करणे हाच उचित मार्ग आहे.
अशा प्रकारच्या भाषणाने कृष्णाने सर्वांचे मत आपल्या निर्णयास अनुकूल करून घेतले. कालयवनाचे चातुर्य पाहण्याकरिता श्रीकृष्णाने एका मातीच्या घागरीत एक मोठा सर्प घातला व त्या घागरीचे तोंड बांधून ती घागर दूताबरोबर कालयवनाकडे पाठवून दिली. कालयवनाने तो घट सोडला व त्यात साप आहे असे पाहून त्या घागरीत लक्षावधी मुंग्या घातल्या व पुन्हा त्या घटाचे तोंड बांधून तो श्रीकृष्णाकडे परत पाठवून दिला. श्रीकृष्णाने घट सोडून सर्वांना दाखवला. तो तो सर्प मरून त्याचे अनंत तुकडे झाले होते असे सर्वांच्या दृष्टोत्पत्तीस आले. कालयवनाचे चातुर्य पाहून श्रीकृष्णाने त्यांच्याबरोबर युद्ध करण्याचा विचार रहित केला व विश्वकर्माला बोलावून मथुरेप्रमाणे समुद्रात द्वारका निर्माण तयार करण्यास सांगितले. त्याचप्रमाणे विश्वकर्माने एका रात्री द्वारका नगरी तयार केली व श्रीकृष्णाने रात्रीच्या रात्री सर्व लोक निद्रिस्त असता त्यास त्यांच्या पशुपक्षी आदी वस्तूंसह द्वारिकेस नेऊन ठेवले. सकाळी उठल्यावर लोक द्वारका नगरीच्या बाहेर येऊन पाहतात तो जिकडे तिकडे समुद्र दिसू लागला. तो विलक्षण प्रकार पाहून लोक भयभीत झाले. परंतु कालयवनाच्या हल्ल्यातून वाचवण्यासाठी श्रीकृष्णाने मथुरा जशीच्या तशी द्वारकेत आणली आहे असे समजताच सर्वांना आनंद झाला. इकडे श्रीकृष्ण मथुरेत रात्रभर एकटाच होता. सकाळी तो मथुरेच्या बाहेर पडून कालयवनाच्या सैन्यासमोरून जाऊ लागला. ती चतुर्भुज पितांबर नेसलेली श्रीकृष्णाची मूर्ती पाहताच कालयवनास जरासंधाने सांगितलेले श्रीकृष्ण तो हाच असे वाटले व तो श्रीकृष्णाला धरण्याकरता त्याच्या अंगावर धावला. कालयवन जवळ येताच कृष्ण पळू लागला. त्याच्या मागे कालयवनही धावू लागला. भगवंताची लीला अगाध आहे. भगवान श्रीकृष्ण साक्षात विष्णूचा अवतार असून सुद्धा एका असुरासमोर चक्क पलायन करत होते. महादेवांच्या वरदानाची अवहेलना करता येत नव्हती म्हणून कृष्ण पलायन करत होते. प्राचीन काळातील गोष्ट आहे. सूर्यवंशी राजा मांधाताचा पुत्र मुचकुंद देवासुर संग्रामात विजयी झाला. तेव्हा देवांनी त्याला वर मागण्यास सांगितले. तेव्हा मुचुकुंदाने आपणास मोक्ष मिळावा अशी मागणी केली. तेव्हा इंद्र म्हणाला, राजा, मोक्षदान देण्याची आमची योग्यता नाही, पण तू मागितले आहेस म्हणून मी तुला असे वचन देतो की द्वापारी श्रीकृष्ण भगवान तुला भेटेल व त्याच्याकडून तुला मोक्षप्राप्ती होईल. तोपर्यंत तू आपल्या राज्या राज्याचा सुखाने उपभोग घे. तेव्हा मुचकुंद म्हणाला, आता राज्य करण्याची मला मला मुळीच इच्छा नाही. सतत दोन युगे युद्ध केल्यामुळे मी फार थकलो आहे. तर श्रीकृष्णाची भेट होईपर्यंत मला निद्रा मिळावी आणि जो मला उठवण्याचा प्रयत्न करेल तो माझे डोळे उघडताच माझ्या नेत्रज्योतीने भस्म होईल, असे मला वरदान द्या. इंद्राने वरदान दिले आणि मुचुकुंदास हिमालयामध्ये एका गुफेत जाऊन झोपण्याचा सल्ला दिला. मग कृष्ण पुढे पळत होता आणि कालयवन कृष्णाच्या मागे. धावता धावता कृष्ण मुचकुंद राजा ज्या गुहेत झोपला होता त्या गुहेत शिरला. कृष्णाने आपले पितांबर निजलेल्या मुचकुंदाच्या अंगावर घातले आणि तो गुहेत लपून बसला. कृष्णाचा धिक्कार करत कालयवन गुहेत शिरला. पितांबरामुळे निजलेला मुचकुंद हाच श्रीकृष्ण आहे असे कालयवनास वाटले व त्याने जोराने एक लात मुचकुंदास मारली. त्याबरोबर मुचकुंद जागा झाला. त्याचे नेत्र उघडले. त्याबरोबर त्याच्या नेत्रातून भयंकर तेज निर्माण झाले आणि कालयवन भस्म झाला. मुचकुंदाने कृष्णाकडे बघितले आणि विचारले, तू कोण आहेस? तेव्हा कृष्ण म्हणाला, हे राजा, तू येथे चिरकाल निद्रामग्न आहेस. तुझ्या हातून फार मोठे कार्य संपन्न झाले आहे. कृष्णाने कालयवनाची गोष्ट थोडक्यात मुचकुंदास सांगितली. कृष्ण पुढे म्हणाला, हे मुचकुंदा, तू त्रेतायुगापासून निद्रेत आहेस. हे कलियुग आहे. राजा ययातीचे पाच पुत्र होते. यदु, सुव सुरवसू, द्रत्यु, अनु आणि पुरु. यदु सर्वात मोठा. त्याच यदुवंशात वसुदेवाचा जन्म झाला आणि मी वसुदेव पुत्र श्रीकृष्ण असं सांगून श्रीकृष्णाने आपल्या शंख, चक्र, गदा, पद्मधारी चतुर्भुज स्वरूपाचे दर्शन मुचुकुंदास दिले व इंद्राच्या वचनाप्रमाणे मुचुकुंदास प्राप्त झाला. कालयवनाच्या मृत्यूनंतर त्याची सर्व सेना, हत्ती, घोडे, उंट यावर श्रीकृष्णाने आपला अधिकार स्थापित केला. ही सर्व लुटलेली संपत्ती आणि कालयवनाचे राज्य उग्रसेन राजास अर्पण करून स्वतः द्वारिकापुरीस गेला.
मथुरेत राजा उग्रसेनाचाच अधिकार राहिला. अशा प्रकारे कृष्णास मथुरा सोडून द्वारिकेस पलायन करावे लागले. कालयवनाचा वध करणे शक्य नसल्यामुळे रणांगण सोडून पळणे हाच एक मार्ग त्याच्या पुढे होता. त्यामुळे कृष्णास रणछोडदास हे नाव पडले. वासुदेव पुत्र असल्यामुळे कृष्णाचे वासुदेव हे नाव प्रसिद्ध होतेच. आता तर कृष्ण रणछोडदास या नावाने प्रसिद्ध झाला. जय श्री कृष्णा.